राज्याच्या न्यायव्यवस्थेच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे. उच्च न्यायालयाच्या नवीन संकुलाच्या कोनशिलेचं अनावरण हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या हस्ते होत आहे. ही राज्याच्या दृष्टीनं अतिशय गौरवाची अशा प्रकारची बाब आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या दीडशे वर्षाच्या वैभवशाली इतिहासाचं हे एक नवं पर्व आहे. न्याय हा लोकशाहीचा मूलभूत आधार आहे आणि राज्यघटनेनुसार प्रत्येक नागरिकाला वेळेत आणि समान न्याय मिळणं अभिप्रेत आहे. भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये स्वतंत्र, कार्यक्षम आणि सुलभ न्यायव्यवस्थेचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं एकंदरीतच न्यायालयाचं विकेंद्रीकरण, न्यायदानाचं त्याच्यामध्ये विकेंद्रीकरण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. लांब लांबून, गावागावाहून शहराकडे न्याय मागण्याच्यासाठी येणारे सर्वसामान्य नागरिक व पक्षकारांना खूप त्रास होत असतो. या सर्व गोष्टीचा विचार करून आदरणीय भूषण गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकारने कोल्हापूर येथे सर्किट बेंचची स्थापना केली. मला खात्री आहे की लवकरच या सर्किट बेंचचं परमनंट बेंचमध्ये देखील रूपांतर होईल. त्याकरता शासनाने जागा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला न्याय सामान्य माणसाला व नागरिकांना मिळावा याकरता आपलं शासन आपल्या परीनं प्रयत्न पूर्ण प्रयत्न करत आहे. त्यामध्ये तसं पाहिलं तर सन अठराशे बासष्ट मध्ये स्थापन झालेले हे उच्च न्यायालय ब्रिटिश राजवटीतही भारतीय न्यायव्यवस्थेचं एक प्रतीक मानलं जात होतं. आज स्वतंत्र भारतात न्याय अधिक सुलभ, पारदर्शक आणि तंत्रस्नेही बनवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा खूप जुना इतिहास आहे. चौदा ऑगस्ट एक अठराशे बासष्ट रोजी या न्यायालयाचं काम अपोलो बंदर इथून सुरू झालं आणि त्यानंतर जवळपास सतरा वर्षांनी सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीमध्ये ते स्थलांतरित झालं. तेव्हापासून ही इमारत न्यायालयाच्या प्रक्रियेचा एक प्रमुख भाग बनलेली आहे. तब्बल दीडशे वर्षाच्या न्यायालयाच्या इतिहासात मुंबई उच्च न्यायालयाने अनेक स्थित्यंतर आणि बदल पाहिलेत. या न्यायालयाचा इतिहास आणि लौकिक फारच दैदिप्यमान आणि प्रेरणादायी आहे. या न्यायालयाने आपल्या देशाला अनेक राष्ट्रीय नेते दिले. त्यामध्ये प्रामुख्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. या आज आता आपण जे भूमिपूजन इथं झालेलं आहे त्याच्यामध्ये देखील खूप काही गोष्टी करण्याचं हे प्रयत्न हा सर्वांनी मिळून केलेला आहे. मला खात्री आहे, मी विशेषतः हाफिज कॉन्ट्रॅक्टरचं मनापासून अभिनंदन करते की राज्याच्या इतिहासामध्ये इतकी देखणी अशा प्रकारची वास्तू मुंबई शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी ही या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, ही पन्नास लाख स्क्वेअर फीटची वास्तू होणार आहे, पन्नास लाख, आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या मान्यता ह्या राज्य सरकारने दिलेल्या आहे. पंधरा एकर जागा दिलेली आहे. राहिलेली पंधरा एकर जागा आम्ही मार्च एंडपर्यंत देण्याचं मुख्यमंत्र्यांचं राज्य सरकारचं नियोजन आहे. जवळपास पावणे चार हजार कार पार्किंग आहे आणि टू व्हीलर पार्किंगची व्यवस्था एक हजाराची आहे. एवढं भव्य दिव्य अशा पद्धतीचं हे सगळी वास्तू होणार आहे. आणि मला तर असं वाटतंय, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी उच्च न्यायालय आहेत त्यामध्ये सर्वात चांगली इमारत ही आपल्यासमोर इथं मॉडेल दाखवलेली ती होणार आहे. त्याचा रास्त अभिमान आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला आहे आणि त्याबद्दल मी खरोखरीच सर्व ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, लक्ष घालून हा सगळा प्लॅन तयार केलेला आहे, पूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि राज्याचा अर्थमंत्री म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, या कामाला जेवढा निधी लागेल तेवढा निधी राज्य सरकार देईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.